आपल्या सगळ्यांच्याच घरात रिमोटमध्ये, मुलांच्या खेळण्यांमध्ये, नाहीतर टॉर्चमध्ये एक छोटीशी वस्तू असतेच, बॅटरी. वरून बघितलं तर ती फक्त एक साधी धातूची डबी दिसते. पण कधी विचार केलाय की ही एवढीशी वस्तू वीज कशी काय तयार करते? चला तर मग या स्रोतांच्या आधारे या मागचं विज्ञान एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो, बरोबर, हाच प्रश्न. ही खरंच एक साधी धातूची डबी आहे. मग यातून वीज येते तरी कुठून? याचं उत्तर आहे ना, ते रसायनशास्त्राच्या एका भन्नाट प्रक्रियेत दडलेलं आहे.
बरं, आपल्या या प्रवासाची सुरुवातच एका मोठ्या गैरसमजापासून करूया. आपण जिला Dry Cell म्हणजे कोरडी बॅटरी असं म्हणतो ना, ती खरं तर तितकीशी कोरडी नसतेच. हां, तर जवळपास दीडशे वर्षांपासून चालत आलेला एक भ्रम आहे.
वैज्ञानिक भाषेत सांगायचं झालं तर या बॅटरीला प्रायमरी व्होल्टेक सेल म्हणतात. आता याचा सरळ सोपा अर्थ असा की हे एक असं उपकरण आहे जे रासायनिक ऊर्जेचं रूपांतर थेट विद्युत ऊर्जेत करतं. आणि यातली जी रासायनिक प्रक्रिया आहे ना, ती फक्त एकदाच होते, ती उलट फिरवता येत नाही. आणि म्हणूनच ह्या बॅटरी एकदा संपल्या की आपल्याला त्या फेकून द्याव्या लागतात.
तर मग प्रश्न येतो की हिला Dry Cell तरी का म्हणतात? याचं कारण म्हणजे अगदी पूर्वीच्या काळात ज्या बॅटरी होत्या त्यात द्रवरूप रसायनं वापरलेली असायची, जी सांडायची. त्यांच्या तुलनेत यात एक ओलसर चिकट पेस्ट असते. म्हणजे ती पूर्णपणे कोरडी नाहीये, पण पातळ द्रवही नाहीये. आणि गंमत म्हणजे हीच पेस्ट बॅटरीच्या कामासाठी सगळ्यात महत्वाची आहे.
चला आता असं समजूया की आपण या छोट्याशा पॉवर प्लांटचे एक एक भाग सुटे करतोय आणि बघूया की प्रत्येक भागाचं नेमकं काम काय आहे.
यामध्ये मुख्यत्वे चार भाग आहेत. पहिला ॲनोड, जो निगेटिव्ह असतो. दुसरा कॅथोड, जो पॉझिटिव्ह असतो. तिसरा कॅथोड मिश्रण आणि चौथा म्हणजे ती इलेक्ट्रोलाइट पेस्ट, ज्याबद्दल आपण आत्ताच बोललो. ॲनोड म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर बॅटरीचं जे बाहेरचं जस्ताचं म्हणजे झिंकचं आवरण असतं ना, तोच तो निगेटिव्ह इलेक्ट्रोड म्हणून काम करतो. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे इलेक्ट्रॉनचं दान करणं. विजेच्या प्रवाहाची सुरुवातच मुळी इथून होते. आता बॅटरीच्या अगदी मध्यभागी एक काळ्या रंगाची कार्बनची म्हणजेच ग्रॅफाईटची कांडी असते. हा झाला आपला कॅथोड, जो पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड आहे. त्याचं काम एकदम सरळ आहे, ॲनोडकडून निघालेले इलेक्ट्रॉन स्वीकारणं. एक देणारा तर दुसरा घेणारा.
आणि या देणाऱ्या घेणाऱ्याला जोडणारा एक महामार्ग लागतोच नाही का? तो महामार्ग म्हणजे ही इलेक्ट्रोलाइट पेस्ट. ही अमोनियम क्लोराईड आणि झिंक क्लोराईडची ओलसर पेस्ट असते. ही पेस्ट आयनांना म्हणजे विद्युत चार्ज असलेल्या कणांना ॲनोड आणि कॅथोडमध्ये फिरायला एक रस्ता करून देते. या पेस्टशिवाय बॅटरीमधलं सर्किट पूर्णच होऊ शकत नाही.
चला आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात रंजक टप्प्यावर आलो आहोत. ती खरी रासायनिक प्रक्रिया ज्यामुळे विजेची ठिणगी पडते. याला आपण गमतीने इलेक्ट्रॉनचा नाच असंही म्हणू शकतो.
तर खरी गंमत इथे सुरू होते. ॲनोडवर म्हणजे त्या जस्त्याच्या आवरणावर जस्ताचा प्रत्येक अणू स्वतःचा जणू काही त्याग करतो. तो दोन इलेक्ट्रॉन सोडून देतो आणि झिंक आयनमध्ये बदलतो. आणि हे जे मोकळे झालेले इलेक्ट्रॉन्स आहेत ना, तीच आपली वीज.
आता हे मोकळे झालेले इलेक्ट्रॉन तारेतून प्रवास करत करत कॅथोडपर्यंत पोहोचतात. तिथे त्यांना एक नवीन घर मिळतं. तिथे ते इलेक्ट्रोलाइट पेस्टमध्ये असलेल्या अमोनियम आयनसोबत एकत्र येतात आणि एक रासायनिक प्रक्रिया होते, ज्यातून अमोनिया आणि हायड्रोजन वायू तयार होतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही एक नियंत्रित रासायनिक प्रक्रिया आहे, जी साठवलेल्या रासायनिक ऊर्जेचं रूपांतर विजेच्या प्रवाहात करते. बॅटरी म्हणजे दुसरं काही नसून एका डबीत बंद केलेली एक नियंत्रित रासायनिक क्रिया आहे, बस.
पण थांबा, कहाणी इथेच संपत नाही. मगाशी जी रासायनिक प्रक्रिया झाली त्यात जो हायड्रोजन वायू तयार झाला त्याचं काय? तो तर अडचण निर्माण करू शकतो. त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी बॅटरीमध्ये एक स्वतःचा स्वच्छता कर्मचारी असतो.
इथे एक अडचण आहे. कॅथोडवर हा हायड्रोजन वायू तयार होतो. जर हा वायू तिथेच जमा होत राहिला तर तो कॅथोडला अक्षरशः ब्लॉक करून टाकेल आणि बॅटरी बंद पडेल. पण यावर एक जबरदस्त उपाय आहे, मॅंगनीज डायऑक्साईड.
कॅथोडच्या आजूबाजूला असलेल्या मिश्रणात मँगॅनीज डायऑक्साईड असतं. ते या हायड्रोजन वायूला लगेच पकडतं आणि त्याचं रूपांतर चक्क निरुपद्रवी पाण्यात करून टाकतं. किती हुशारीने केलेली रचना आहे बघा. यामुळेच बॅटरी जास्त काळ टिकते.
पण इतकं सगळं व्यवस्थित असूनही या बॅटरीच्या डिझाईनमध्ये एक मोठी त्रुटी आहे. एक अशी गोष्ट जी बॅटरी वापरात नसतानाही तिचं आयुष्य हळूहळू कमी करत असते. ही गोष्ट म्हणजे एक दुधारी तलवार आहे. एका बाजूला ॲसिडिक इलेक्ट्रोलाइट पेस्टमुळेच आयनांचा प्रवाह होतो आणि वीज निर्माण होते. ही तिची ताकद आहे. पण दुसरीकडे हीच ॲसिडिक पेस्ट बॅटरी नुसती पडून असली तरी हळूहळू जस्ताच्या ॲनोडला आतून पोखरत राहते. हा तिचा दोष आहे.
आणि याच सततच्या मंदगतीच्या क्षरणामुळे जुन्या बॅटरीमधून कधीकधी रसायन बाहेर गळतं, ज्याला आपण बॅटरी लीक होणं म्हणतो. यामुळेच प्रत्येक बॅटरीची एक शेल्फ लाईफ असते, म्हणजे वापरण्याची एक अंतिम मुदत असते.
चला तर या सगळ्या चर्चेतले महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात पाहूया. ही एक प्रायमरी सेल आहे, म्हणजे एकदाच वापरता येते. वीज म्हणजे जस्ताच्या ॲनोडकडून ग्रॅफाईटच्या कॅथोडकडे जाणारा इलेक्ट्रॉनचा प्रवाह. मँगनीज डायऑक्साईड हे स्वच्छता कर्मचाऱ्यासारखं काम करतं आणि ॲसिडिक पेस्ट तिला शक्ती देते, पण तिचं तिचं आयुष्यही कमी करते.
विचार करा, या एवढ्या साध्या दिसणाऱ्या तंत्रज्ञानाने पूर्ण विसावं शतक चालवलं. एकोणीसशे वीसच्या दशकातल्या टॉर्चपासून ते पन्नासच्या दशकातल्या पोर्टेबल रेडिओपर्यंत आणि अगदी ऐंशीच्या दशकातल्या आपल्या भिंतीवरच्या घड्याळांपर्यंत सगळीकडे हीच बॅटरी होती. एकोणीसाव्या शतकातल्या या रसायनशास्त्राने विसाव्या शतकाला ऊर्जा दिली. आता एक विचार करण्यासारखा प्रश्न आपल्यासमोर आहे की एकविसाव्या शतकाला कोणतं रसायनशास्त्र ऊर्जा देईल?